लागा लागा असं बघा पाहिजे सासू सुननला.
काय करायचं पावसा पाण्यात पाऊस येतोय की बाई.
कारभारी तू तू आईला बिघडावलं.
नाही बाई.
होय बाई?
हम्म.
मोबाईल गुतावलं. काय दाखवती आईला त्यात?
बघून देते ती का इसकून देते ती
<laughs> इसरून घेते ती.
मोबाईल.
कसं आहे बैल का?
अण्णा बी तसंच.
मायलिकी सारख्या दोघी येत्या का नाही? कशा मायलिकी येत्या हे दोघीकडे बघा.
अण्णा नाना बी तसंच, नाना बी तसंच, सून बी तशीच.
कारभारी
असू द्या तुम्हाला आणू आपण मोबाईल नवीन.
होय दोघीकडे बघा आई.
मला ऐकीच्या पेक्षा मोठा घेतला असता बरं झालं.
हा आता बघा, आता वाटायला लागलंय मोठा घेतला असता तर.
ही बघा. होय का? बघा आई म्हणते आता मोठाच मोबाईल घ्यायचा आयफोन.
मोठा पाहिजे.
अयो पाळणा घेतला आईने अण्णांनी तो का. आणि स्वराने काय केलं?
अहो, आणल्यापासून पुढचं टेन्शन गेलं, पुरी झोका रोज देते, मला तर काहीच करायला लागत नाही.
आपण तिने काय केलं?
ती झाकून ठेवली गार लागू नाही म्हणून तिला, ती झोपली आता. तिचंच बरोबर आहे, हवा लागू नाही म्हणून तुला कळतंय बघा. काळजी आहे बहिणीची, ह्यासाठी बहिणीला बहीण असावी. हो.
अगं तू जोखा देते आणि हे दोघी बघ की हो. हाय का? बंद कर दे.
तू काय सांगितलं नाही होय? बंद करत होय ग.
अजय म्हणा चल जनावरांचं शेण काढायचंय चल.
बाबाला सांगितलं म्हणा.
हाय गप्पच झाली.
आज संपलाय गॅस, आता जेवायचं नाही संध्याकाळ, सगळ्यांनी गप झोपायचं.
होय आई.
जोडलाय ना.
नाही जोडला.
जोडला की.
मग आता फुगून आला की एकटाच.
आता गॅस संपला.
मग एखादी भाकरी टाकली की त्याला खाते की तुम्ही.
मग काय, त्यांना कुठे जेवायचंय तेव्हा.
बघ आई बरोबर आहे, मला भूक लागली अगं पण लेकराचं काय जायलाच कळतं.
एक टाकली, एक टाकली की दुसरी टाकली.
थोडीच बायकोला काय येणार आहे कारभारणीला.
एक थापलं की लगेच झाली एक भाकरी आपल्या पुरती.
मग काय, मला नको जेवायला.
तिकडे राहिलं बाळ आणि ह्या दोघींनी चालले बघा मोबाईल मध्ये गप्पा मार मार.
गवळायचं काय
स्वरा ती काढ ग. आई अण्णांनी आईनी पाळणा आणला दाखवू की आपण कसला आणलाय कसला नाही. हे बघा हे अण्णांनी आईने पाळणा आणला काढ ग.
काढ किती
बघा लगा हो.
काढ, संपलं संपलं काढ.
आई म्हणली अण्णाला घेतलं आणि अण्णांनी आईने पाळणा आणला. काय करा तू बघती बघ माझ्या आई बापाने पाळणा आणला नाहीतर तुझ्या काय लागा.
आयला एकदा लाडक्या बहिणीचं. हा, आईला दिलं लाडक्या बहिणीचं. आई लाडकी बहीण आहे.
आय रडती, आय रड नको आता. तुला मी काय पाहिजे ते आणतो तुझ्यासाठी.
नाही रे. काय बाय आभाळ कसलं आले, पाऊस लय येतोय कुणास.
हो आपण जाऊ गणपती बघायला. कुठं जायचं? फलटण जायचं का? नाही तर आपला गणपती बघायचा इथला दोघं चल.
ती वर सांगते, अलीकडे सांगते.
ए आई,
तिथं गणपती बघायचा आहे, आपण जाय ना तिकडं मुंबईला न्या, पुण्याला न्या, फलटणला न्या, सातारला न्या.
आपण जाऊ गणपती बघायला. म्हणजे तू झाली माग करून खायला मोकळे का नाही का आई?
करून खायला काय मागं जातं का?
हा हा, कसं आहे आई?
गोड गोड.
होय, कसं काय निवांत चाललंय यांचं गप्पा, निवांत बसले ते.
काय करायचं, पाऊस येतोय की बाहेर, काय करायचं, निवांत बसायचं.
आणि बाहेर तर लय राडा झालाय, तुम्हाला दाखव. अहो ती जाऊन द्या, ही शर्ट कसा वाटतोय सांगा की. ए टकाटक आहे का नाही? ही आईला शर्ट आणला होता आज, मोडला म्या, गडी मोडली मी. आईला म्हणलं मी घालतो आजचे दिवस. आईला कशासाठी आणला तर, आईला कशासाठी आणला तर हे आणला आईसाठी रांद घालायला.
काय नाही, तुझा टायमिंग आहे, स्वामींचं नाही ना.
आईसाठी चांगलं दिसेल म्हणून आईला आणला टिपक्या टिपक्याचा, पण मलाच आवडला.
हा, स्वामीला
कसं काय तुम्ही कमेंटमध्ये सांगा करून. असं मस्तपैकी पावसाचं वातावरण झालं बघा, असं एकदम जाकाळ तुमच्याकडे आहे का असं? हो का, कसं वातावरण झालं या टकाटक, असला पाऊस उतरलाय. I I I I I I I. चला हा
सुधरे सुधरे नाही असेल तुम्ही. आपण करायचं का असं?
काय म्हणती
नाही, काय वाटलं ते?
रवा घेतलाय रवा,
टॉवेल नवीन तुला ते काय तर तुझंच आहे.
गुळ घेतलाय, कोमट पाणी घेऊन गुळ उतरवला,
हा तर काय नाही, काय म्हणते इकडे ये.
गुळ गाळला, तर घाण असतं थोडं थोडं तर.
तर तुम्हाला पाय थांब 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 सर थांब, काढ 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 की बुजला.
आणि त्या गऱ्यात आहे ना हे केलं, काही इलायची कुठून टाकली, बडीशेप,
हा बुजलो तू. बघा ही हा पाय नाही.
आणि 3 ते 6 तास भिजत घातलं, भिजत तर का भिजवून झालं, काढला तर बाहेर.
काय झालं, का म्हण झालं? ए, आपलं बघा,
आता गव्हाचं पीठ घेतलंय, गव्हाचं पीठ बेसन पीठ टाकलं मीठ.
आपला जुना व्हिडिओ बघती वय.
हो, सजुरे बनवायचे ते हो का,
काय सांगितलं त्यात? म्हणजे तू बनवलेली मागे की.
आता बनवायचे डबल. हो का, पीठ मळून घेतलं, गहू आणि बेसन पीठ टाकलं.
बघा ती व्हिडिओ बघतीय.
आता पुरी लाटून घेतलं, लाटले हो, तसंच भरलंय का.
आय म्हणती या जुना व्हिडिओ आपला आहे की. होय आई, होय आई,
आता लाटून घेतलं हो का, हो का,
मी काय म्हणतोय, होय काय
आता तळलं.
काय म्हणतोय मी, तोंड फेस आला माझा, फेस आला.
हा.
काय करायचं
आहे माझ्या लक्ष आहे का तुमचं? नाही लक्षच नाही माझ्या तुमचं.
बोल.
हा आपलं जुने व्हिडिओ बघताय होय.
हो हो,
काय बनवलं ती मग आज काय बनवताय तुम्ही? उत्तापा बनवता का?
आज बनवायचं तर ऊन पडलं ना, सगळा खेळ झाला.
काय बनवताय मग? होय
मोदक बनवायचे आज.
आई
मोदक बनवायचं होतं पण नाही बनवलं. पाऊस यायला लागला तर
येणार बाजवा चालला ना गणपती बाप्पा मोरया.
झाले मोबाईल बघायचं बस तू असं होतं, डोळं गेलं तरी होतं.
गुरांचं होतं की वाटलं.
आत बांधायचं नारण.
अयो, आपण काम केलं, ओके झालं.
गणपती बाप्पा मोरया.
एका वाईट पाठी गावली असती मोबाईल तर कामच झालं.
होय आईला काय झालं, आईला पाळणं आवडला पण अण्णाला पाळणंच नाही आवडला. अण्णा म्हणलं, आई म्हणली हीच घ्यायचा घेतला तर, आणि अण्णा म्हणायचं चाका चांगला सांगा नाही होय आई सांग की.
ए, जाऊ जाऊ जाऊ. भिजल्यासारखं नाही का?
आता आई उठली, आईला बोलतोय ना.
चाका काढला मग चिवला.
पाणी जर बघा.
हो हो हो, दररोज लाव, दररोज लाव ती ठीक लाव एखाद, मी आलो. काय म्हणती?
चाका जाण्या पाहिजे होता.
चाकाचा अण्णा म्हणायचं, चाकाचा घ्यायचा.
ए नको, पावसात भिजू ताई, आजीला असू दे की.
म्हणजे सासरीची बुजत उडती
हिचाच आहे. काय केलंय ना?
हा नाही नाही, चाकाचं म्हणतीये.
हो, चाकाच पाहिजे होता.
हा, स्वामिनीसाठी पाळणा आणला ना स्वामिनीसाठी. नाही, पाळणं संपलं संपलं संपलं.
तुम्हाला आमच्या घरात नवीन नवीन दिसत असेल हा? पहिल्यांदा दाखवला असेल व्हिडिओ
नाही काढला व्हिडिओ, लय काढलाय. माझं शर्ट कसं काय सांगा की.
पण आता.
हो हो, हाय हाय. अयो, लय मोठा पाऊस आला, आता काय खरं नाही, जनावराला लय अवघड झालं. हो का? आई बाहेर जाय ना आज. आई गेली. आई बीज नको इकडे ये. आई बीज नको, बीज नको. तर जारकिंग देऊ का? हो, गेली बीज. तिकडे घरात जायचं या, पाऊस येतोय. हो का? एकसारखं आभाळ झालं या.
असू दे, राहू दे, काय करू नको. राहू दे, ठेवते परत वाळवून.
काय झालंय? डंक होय ग, डंक भिजल का? थांब, आपण डंक घेतला नाही. डंकाचं काय पुजलेलं काय नाही अजून. स्वामींच्या हस्ते पुजायचं आहे, छाया. I, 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 I. एकच मिनिट हा.